शिवाजी महाराज की जय!
मशाल मशाल.
हा अत्यंत गरजेचा आहे, कारण काय पण त्या संविधानामध्ये घोळ करून ठेवतील, काय पण हे करतील, त्यामुळे हे गरजेचं आहे.
72ची गरज लागते, 273 ते 400 ह्यांना कशासाठी पाहिजे?
आता त्यांची 400 कशासाठी पाहिजे त्यांना विचारा. हा जो फॉर्म भरायला आपण जातोय अनिल देसाईंचा, ही ही जी जी माणसं आहेत ही तुम्ही बघताय, हा अनिल देसाईंचा विजयरथ चाललेला आहे.
गद्दाराच्या नेत्याला गाडण्याची पायाभरणी करण्याची सुरुवात आता आम्ही या ठिकाणी करणार आहोत आणि त्यामुळे भरपूर आनंद शिवसैनिकांमध्ये आहे आणि जोडीला महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत.
साहेब, आज एवढी गर्दी बघून असं वाटतं की विजयरथ देसाई साहेब.
हा विजय रथ विजयासाठीच ही गर्दी आहे आणि विजय मिळणार याबद्दल कोणती शंका आमच्या मनामध्ये नाही. कालही नव्हती, आजही नाही आणि पुढेही राहणार नाही.
संविधान वाचवण्यासाठी महाविकास आघाडीला मत द्यायचं काय आवाहन करणार जनतेला?
आव्हान काय, लोकांनी ठरवलेलं आहे. फक्त 20 तारखेची वाट बघतायत लोक, यांना गाडणार आहेत. महाराष्ट्रातलं जे काय राजकारण आहे, देशातलं राजकारण आहे, लोकांना भिकेला लावण्याचे जे धंदे चालले आहेत ते संपवण्याचं काम लोक करतील आणि आज त्याच्यासाठी पायाभरणी आम्ही करायला आलेलो आहोत.
अनिल देसाई.